मुंबईमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतं. ठाण्यामध्ये देखील युवा सेनेच्या वतीने उद्धव ठाकरे यांना डिवचणारे बॅनर लावण्यात आले होते. या वादग्रस्त बॅनरमुळे टेंभी नाका परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. या बॅनरमध्ये उद्धव ठाकरे यांचे व्यंगचित्र रेखाटले असून त्यामध्ये मुंबई महापौरांची खुर्ची आणि मुंबई महापालिकेची तिजोरी देखील लावण्यात आली होती. मराठी माणसांची एकजूट अशीच राहू द्या या वाक्याच्या पार्श्वभूमीवर बॅनरमध्ये उपरोधात्मक संदेश देण्यात आला होता. या बॅनरची जबाबदारी युवा सेनेचे पदाधिकारी नितीन लांडगे आणि निखिल गुडजडे यांनी स्वीकारल्याचं देखील पाहायला मिळालं. महापालिकेच्या पथकाने बॅनर हटवण्यासाठी कारवाई करताच शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध देखील दर्शवला. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अखेर पोलीस बळाचा वापर करत बॅनर हटवण्यात आलं. दरम्यान हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आयोजित केलेल्या भव्य मेळाव्याला मराठी जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. या पार्श्वभूमीवर राज्यामधील विविध ठिकाणी बॅनरबाजी देखील सुरू झाली असून ठाकरे आणि शिंदे यांच्या शिवसेनेमधील संघर्ष पुन्हा आता उफाळण्याची चिन्ह निर्माण झाले.
आ, तुम्ही बघितलं की या गेल्या र- काही दिवसांपूर्वी एक मेळावा झाला, जल्लोष मेळावा त्याचं नाव देण्यात आलं. त्या मेळाव्यामध्ये दोन भाऊ एकत्र आले असं दाखवलं गेलं की मा- माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, ते एकत्र आले असतील, ते कुटुंब म्हणून एकत्र आले असतील, तर आम्हाला खरंच त्या गोष्टीचा आनंद आहे. पण जेव्हा ती भाषणं सुरू झाली तेव्हा आम्ही सामान्य नागरिक आहोत बघा, आम्ही आमच्या घरामध्ये टी व्हीवर जेव्हा ते बघितलं तेव्हा प्रथम जे भाषण झालं माननीय राजसाहेबांचं, त्या भाषणामधनं राजसाहेबांची मराठी भाषेबद्दलची पोटतिडकी, मराठी भाषेबद्दलचा आदर आणि मराठी भाषेवर जो अन्याय असं ते म्हणतात की जो होतोय त्याच्याबद्दलची भावना ही आम्हाला दिसून आली आणि त्यामुळे तो गोष्ट आम्हाला एखाद्या वेळेस आम्ही एक्सेप्टही करू. पण दुसऱ्या वेळेस जे भाषण सुरू झालं उद्धव साहेबांचं, तर उद्धव साहेबांनी फक्त सत्ताधाऱ्यांवर, आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे महायुतीचे जे सरकार आहे जे आज खूप मेहनतीने जे काम करते महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यावर फक्त टीका करण्याचं काम केलं. मला कसं मुख्यमंत्री पदावरनं उतरवण्यात आलं, माझ्यावर कसा अन्याय करण्यात आला, माझी लोकं कशी पडून नेली, माझं हे केलं, माझं ते केलं, मला किती त्रास झाला, ह्याच्यामध्ये मराठी भाषेवर जो जे काही विषय होता, जो त्यांचा मुद्दा होता, त्या मुद्द्याला त्यांनी बाजूला सारून आता फक्त मुंबई महापालिकेची निवडणूक आलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राजसाहेबांना ते एकत्र घेऊन त्यांना असं स्वप्न पडत असेल की आता आम्हाला मुंबई महापालिकेवर सत्ता मिळणार आहे, पुन्हा राजसाहेबांना इमोशनल करून आम्ही मुंबई महापालिकेवर आमचा महापौर बसू आणि जी मुंबई महापालिकेची तिजोरी आहे, जे सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या महायुतीचं सरकार जे मुंबईच्या मुंबई लोकांच्या मुंबईकरांच्या भल्यासाठी जे ते पैसा जो खर्च करत आहेत त्या पुन्हा तिजोरीला आम्ही टाळा लावू आणि त्याची वाट आम्ही पुन्हा आमच्या घराकडे वळूया असं ज्यांना स्वप्न पडत आहे, ती भावना आम्हाला नागरिकांना घरात बसलेल्या टी व्हीवर बघून आम्हाला दिसण्यात आली. त्यामुळे लोकशाहीने जो आम्हाला अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा आम्ही पूर्णपणे वापर करून एका व्यंगचित्रातून आम्ही आमच्या मनातील भावना आम्ही ती व्यक्त केलेली आहे.